अशी एक परिस्थिती निर्माण झाली ऋषी की आधी मतदान आणि नंतर विवाह. वर्ध्यातल्या एका नवरदेवानं असंच म्हणत मतदान केलं.
नक्कीच मतदान करण्याचं त्याने आवाहन इतरांनाही केलं, त्यामुळे आधी मतदान आणि नंतर विवाह. वर्ध्यातली ही दृश्य आहेत आपणा सगळ्यांसाठी प्रेरक आहेत की आयुष्याचा फैसला हा मतदानानेही पहिला होतो आणि लग्नानेही होतो. वर्ध्यामध्ये नवरदेवानं मतदान करून आपला फोटो हा समाज माध्यमांमध्ये दिलेला आहे.
अतिशय दुर्मिळ असं दृश्य, कारण वर्ध्यामध्ये आज लग्नाचा दिवस आणि मतदानाचा दिवस सुद्धा, मात्र लग्नापेक्षा जास्त महत्व मतदानाला दिलेलं दिसतंय.
नक्कीच.
आधी आपलं कर्तव्य मतदानाचं बजावून नंतर बोहल्यावरती तो चढलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.